Good morning everyone. तर आज आम्ही चालणार आहे पुण्याला. कशासाठी जाणार आहे ते मी तुम्हाला नंतर सांगते. सगळ्यात पहिल्यांदा तर पुण्याला जायचं होतं, त्याच्यामुळं कॉलेजवरनं परमिशन्स वगैरे काढले आणि त्याच्यानंतर आम्ही डायरेक्ट गेलो बस स्टॉपला. तिथं मग बस येत नव्हती, खूप वेळ वाट बघितली, मग बस आली. त्याच्यानंतर बसमध्ये चढलो. नशीब आम्हाला जागा भेटली, कारण खूप लांब जायचं होतं, 6-7, 7-8 तासांचा प्रवास होता. आणि मग येस, आम्ही निघालो. त्याच्यानंतर निम्म्या रस्त्यात गेल्यानंतर बस जराशी थांबली फ्रेश होण्यासाठी, जेवण करण्यासाठी. आणि आमच्या अनुजाचे तर असे हाल झाले होते बसमध्ये, तिला त्रास होतो खूप जास्त. मग आम्ही तर हॉस्टेलवरून गेलो होतो, त्याच्यामुळं आम्ही काय खायला वगैरे नेलं नव्हतं. आणि ऋतुजा घरून आली होती, मग तिच्या मम्मीनं छान भरपूर अशा चपात्या आणि छान अशी भाजी करून दिली होती आणि शेंगापोळी करून दिली होती. ती खूप म्हणजे खूप छान होती. मग बस थांबलीच होती, मग आम्ही पण थोडंसं जेवण करून घेतलं, कारण नंतर हॉस्टेलला गेल्यानंतर माहीत नाही कधी जेवणार होतो तर आम्ही. आणि त्याच्यानंतर खूप वेळानंतर मी विंडो सीट घेतली होती. मला खूप आवडतं विंडो साईडला बसायला, कारण गाईज व्ह्यू एवढा छान असतो ना, तुम्ही बघा.
थोडं सुंदर आहे रे.
त्याच्यानंतर फायनली आम्ही स्वारगेटला पोहोचलो. तिथून बस पकडली आणि आम्हाला जायचं होतं सिंहगड कॉलेजला, कारण आम्ही तिथं राहणार होतो. मग बसमध्ये बसून आम्ही डायरेक्ट कॉलेजच्या गेटवरती गेलो.
तसं काय नाही.
कशाचं कन्फर्म? चला ग.
सृष्टी नेते तिच्या मागं जाऊ.
मग तिथं गेल्यानंतर हॉस्टेलमध्ये गेलो, रूमसाठी ॲडमिशन्स वगैरे केले आणि रूममध्ये निघालो. तर हॉस्टेल खूप छान होतं.
जरा तुला
इथे कशाला पाठवली लिंक?
ते माहिती वगैरे सांगा.
छान आहे.
बेडशीटच नाही आणलं.
Guys, this is our room guys. Smell छान येते ना?
बंदच असते. ह्याच्यात होत्या ना ते.
182 प्लस 70 जायला पाहिजेत माझे, 252 जायला पाहिजेत.
मग तुझे किती गेले? 300.
आता जर मी हिला दिले, किती देणार मी हिला?
330 का 320 किती काय?
माझे किती होते?
तू तिला 330 रुपये देणार होते.
हजार आणि 200 होते.
गाईज
वजा
गाईज चुकलं सगळं.
कंटेंट भेटलेला आहे काय?
गाईज पैसे काय
पैसा पैसा कंटेंट भेटलेला आहे, पैसे जाऊ दे.
काय करते ही जईला पण कळलं.
तुझ्याकडे काय वजा 1200 राहतात काय?
ओ my God.
Guys
थांब, तू तू पैसे किती आणलेले होते? अगे तू बरोबर पैसे किती आणलेले तू? 2000.
मी दोन आहे, 1000 होते माझे, 200 होते. आजोबांनी मला 80 दिले होते आणि पप्पांनी दादाच्या 80 वेगळेच दिले होते.
निर्लज्ज, मग तुला माहित नाही तुझ्याकडे किती पैसे आहेत, मग कशा नाटकं करत?
वजा 180 आणि 70 किती झाले? 50. किती झाले? 180 70 250 झाले ना?
तुला काय माहित, माझ्या तेवढं सांगलं असतं तर मी कशाला इथं आले असते.
250. म्हणजे माझ्याकडे पाहिजे 950. काय तर मी कीर्तीला आता 330 दिले.
30 घे, किती किती वाढून घे, वाढून घे, लय विचार करते, घे किती.
अयो, माझे 50 कुठे आहेत मग?
ह्याच्यात दोन आहेत, ह्याच्यात दोन 50 आहेत.
अगं, अजून 50 कुठे आहेत?
पाच कशात काढला तू? पहिले किती 50
50. पण ह्याच्यात धरले ना मी 50.
धरलेस का? हे काय 180 आणि 70 धरलेस का तू?
हा.
180 तिकडं दोन 70, मग 1200 मधून तुझे एवढेच पैसे गेलेत का? तिकीट रिक्षाचे वगैरे नाहीत का केले तुम्ही पैसे पे?
नाही, मी माझे मिळाले ना.
तू नाही केले मग तू
सुरूच आहे. मी काय
चल चल, साधी सेल्फी, साधी सेल्फी. गाईज आम्ही चाललेलो आहे ह्यांची शॉपिंग करायला.
आणि ही तर काहीच घेणार नाहीये.
<laughs> मी काहीच घेणार नाही आहे, तुम्हाला समजेलच मी काय घेते का नाही.
घेताना पण पिशव्या बघू कोणाचं जास्त होते.
अजिबातच नाही.
कॉलेज. गाईज ह्यांनी रस्ता चुकवला गाईज, आणि आता आता वरती चला म्हणायला, चला वरती. गाईज आम्ही 2 वेळा रस्ता चुकलेलो आहे. आम्हाला खरंच समजत नव्हतं कुठून कसं जायचं. जर तुम्ही पुण्यामध्ये खरंच नवीन असाल ना तर गुगल मॅप तुम्हाला खरंच खूप जास्त हेल्प करतं रस्ता शोधण्यासाठी. आमच्या लक्षातच नाही आलं की हे की म्हणजे कुठून रस्ता आहे काय आहे ते समजतच नव्हतं डायरेक्शन्स आम्हाला. पण येस, गुगल मॅपने आम्ही फायनली रस्ता शोधला आणि निघालो आम्ही शॉपिंगला.
तर आम्ही आलो होतो FC रोडला शॉपिंगसाठी, पण तिथं गेल्या गेल्या आमची नजर पडली मोमोजवर. मग काय शॉपिंग राहिली साईडला आणि आम्ही सगळ्यात पहिल्यांदा खाऊन घेतलं आहे.
चलो खाली लेने वाले हो.
हे छान आहे ना. मला जिथं जाईल तिथं ज्वेलरीज बघायला आवडतात आणि मला हे बँगल्स खूप आवडले होते, पण मी घेतले नाहीत कारण मला काहीच घ्यायचंच नव्हतं. मी ठरवूनच गेले होते की मला काही घ्यायचंच नाही आहे म्हणून.
छान वाटतंय.
हाँ, 450.
बहुत कुछ है लेकिन मेरे को कुछ लेना ही नहीं है. ये इन सब का चल रहा है ढूंढना फूंढना. आता आम्ही करणार आहे बार्गेनिंग. बार्गेनिंग आणि काय घेणार आहे ते आम्हाला माहिती नाही.
ते छान वाटतंय अगं, पण याचा कलर
छान आहे त्याचा पण कलर. हा हे पण छान वाटते फुल स्लीव्सचे पण पण तुला छान दिसेल का बघ.
फुल स्लीव्ह जास्त छान वाटेल असं.
त्याचे पण स्लीव्ह छान आहे.
ह्याच्या खाली जीन्स घालावी लागणार ना, स्ट्रेट जीन्स.
मग काय घालणार तू?
स्ट्रेट जीन्स घालायला लागणार, मग हे कसं दिसणार तसं?
<laughs> तिने पण छान आहेत, मला तर तिने पण आवडलेत. पण तिने नको घेऊ, तुझ्याकडे एवढे पैसे नाही.
ह्या दोन्हीतलं सांगणार किंवा हे ब्लॅक आहे.
तुझ्याकडे जो कलर नाही आहे किंवा तुला जो आवडलाय तो बघ. Which one guys, which one?
नाही, हा छान आहे, असला नाही माझ्याकडे.
हा मग घे हाच.
पण ते पण छान वाटते, पण जाऊ दे.
आणि ऐक, म्हणताना 220 मग
दोन दोन घेणार आहे ना,
दोन घेणार आहेस का?
तो घेणारच आहे, तो घेणार.
मग करतात कमी भरपूर. आणि नाही घेत, नाही कमी केलं तर घ्यायचंच नाही.
त्याच्या खाली काय घालायचं पण?
नाही कमी
FC रोडवर सगळ्यात जास्त आवडलेली गोष्ट म्हणजे ही फुलं एवढी सुंदर दिसत होती ना गाईज.
आपण पण
अगं त्याला कसं वाटतं नसेल वाटत, त्याने काहीतरी केलं ना ते बघ ना त्याचं तोंड कसं. मी कशासाठी घेतलंय माहिती आहे का तुम्हाला? ह्या ज्या माझ्या फ्रेंड्स आहेत ना ह्यांच्यासाठी मी घेतलंय आणि आता मी त्यांना ते देणार आहेत आणि त्या मला बोलणार आहेत की thank you Prachi.
मैं मम्मी को
मला जाऊ दे मग.
<laughs> चला आता आपण हे जरा
इधर है, इधर है, इधर है.
जिथं काय म्हणतात
इसके लिए
तिथं गर्दी कमी असेल ना तिथं मी त्यांना देईन. ओके ओके. इकडे की
तर अशा पद्धतीने मी सगळं अनुजाला घेऊन दिले.
आणि अशा पद्धतीने हे सगळं आमचं सामान आहे. हो, वाव, हे खूप छान छान आहे इथं. आता काय माहिती आहे का, तुझ्याला घ्यायचंय काहीतरी, घ्यायचंच आहे काहीतरी, म्हणून आता आम्ही रिटर्न चाललोय जिथून आम्ही अनुजाला टॉप घेतले.
ऋतुजाला आणि अस्मिताला.
आणि आता माझ्या अनुजाला बार्गेनिंग पण करता येत नाही काही आणि काही पण म्हणते.
अनुजाला तर बार्गेनिंग पण करता आली नाही.
550.
टॉप क्रॉप टॉप है देखो उधर पे, वन पीस है देखो उधर पे.
आता पायाची वाट लागली आहे.
नया भारी फ्रेश देख के लो, चेक करके लो.
तरी पण आम्ही एवढ्या गर्दीतनं चाललोय. पाव.
Oh my God, paneer.
आपण मागवली तेवढ्या छान ठिकाणावरून तर काय.
किती पैसे बघितले का आपण? असंच जाऊ दे आता.
सगळी शॉपिंग वगैरे झाली आणि आम्ही रूमवरती आलो आणि आम्ही मागवली होती शाही पनीर बिर्याणी, जी कुठल्याच अँगलनं शाही पनीर म्हणजे त्यात पनीरच नव्हते सोडा. सो ती खाल्ली आणि बाहेर थोडा वेळ फिरलो. आणि आजचा व्हिडिओ असा होता, तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.